हम तोड़ गए जब तुम झुके, तब से तुम।
आता मित्रांनो एक सरडूक दिसला, कॅमेऱ्यात कैद झाला का जाणार कोण, जरा जरा त्याच्यावर गाडीच जाते होती, लक्ष देऊ ना, निभार लागता ना. तरी मित्रांनो चष्मा घालतोय मी दुपारचो दिनपारचो रातचो सकाळचो. आणि निबरात ह्या आताच्या निबराने जगांक मार्ग ना. आजच्या दिवसात तुमका काहीतरी वेगळा दाखवतो, वेगळो एक रूट. इकडच्या आत त्यांका बऱ्याच जण माहीत असताला बेडशी पंचक्रोशीतले शॉर्टकट रोड. चला पुष्पाचो रोड जरासो आता खराब झालो ना, तिकडे एक धुरीवाड्यासून शाळेकडे येई सर. काय ना काय ना सरसर झाल्याचा आवाज इलो. नमस्कार मित्रांनो, मी samir sawant, माझ्या mi dodamarg kar यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचा मनपूर्वक स्वागत, डेली ब्लॉगमध्ये तुमचा स्वागत. तर मित्रांनो आज असा लक्ष्मी पूजन आणि बघूया आजच्या दिवसात काय काय बघू गावता. लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं असतल्यात नरकासूर बऱ्याच ठिकाणी जावचा राहुला माझा, कारण डबल बारी पण होती आणि भाडी पण होती, त्याका लागून लेट झालो, घराकडे पण लेट गेलो, जेवणाचो कार्यक्रम लेट झालो, त्या कारण डबल बारी उशिरा पोचलं आणि डबल बारी इले 4 वाजता. त्याच्यानंतर काय शूट करतलंय जे होते ते त्याच्या अगोदर जे काय शूट केलं ते तुमका दाखवले कालच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये बघूया काय काय बघू गावता. आता अजून काय ठराक नाही हा. दोडामार्गार या नवीन दुकानचं ओपनिंग हा, बघूया वेळ गावलो आणि त्या साईडीन गेलोय किंवा जर वेळ असलो तर जाईन मी तिकडे. आपलं एक सबस्क्रायबर असत दोघ जण, नेहाल आणि नारायण बाबू, तर त्यांचं नवीन दुकान बघूया. आणि आज आमच्या स्टॉपर पण असतला लक्ष्मी पूजन, तर त्या तुमका आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण बघू गावतला. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. पर्यंत धुरीवाड्यापासून पुलापर्यंतचो पॅच आणि नंतर परत शाळेकडलो पॅच. एकदमच म्हटलं थोडंसं वेगळ्या रूटने जाऊया, थोडासा वाय जरा लांब पडला तरी जाता, जीवाक आराम होय. आणि आता असा निवार बघा काय पडता आता. आणि आपला चष्मा, या चष्माची मित्रांनो मोठी गोष्ट आहे ती म्हणजे आपलो झरेबांबरचो किरण आजरेकर, तर त्यांनी मागितली 2 चष्मा, पण ते काय एकच होय, 2 महिने झाले आता सांभाळतोय, म्हणजे पावसापासून, अर्ध्या पावसापासून, पण अजूनही त्याची कंप्लेंट ना जबरदस्त हा सांग होतं एका व्हिडिओमध्ये सांग, तर हे बघा सांगलंय मी आजच्या व्हिडिओमध्ये. Daily Vlog बनवणं इतक्या सोपी गोष्ट नाही असा. लवकरच आपण एक जाणार आहोत काहीतरी सबस्क्रायबर प्लस यूट्यूबर मित्रांकडे जाणार आहोत. बघूया कधी जाऊ गावत आता, हे 2-4 दिवसात जाईन तर तुमका पण बघूक गावताला. हो भाऊ दिसता तो मांगेलेक जाताना तो वाटेत गावता तो डोंगर. मांगेलेचे बरेच व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती असत, बघू शकतात जाऊन. चला प्रवास सुरू करूया. चला मित्रांनो, प्रवास तर सुरू झालो. इकडे बघा सगळी भात शेती कापली आणि व्यवस्थित. आता सगळ्यात मोठी कसरत असते ती म्हणजे मळूचा, कारण आता बैल कोणाकडे रवले नाही. मळणी पारंपरिक मळणी कोण जास्त आता करणार नाही, त्यामुळे ट्रॅक्टरची मळणी घालूची पडटा आणि तो खर्च काय खिशाक परवडण्यासारखं नसता. तरी पण आपले शेतकरी बांधव शेती करीत असतात. कधी असं म्हणणार नाही की बुवा यावर्षी माझा नुकसान झाला, त्या वर्षी नुकसान झाला. जी काय परिस्थिती आहे त्याच्याशी अगदी हसत खेळत सामोरे जातात. डोंगर बघा, भले मोठे डोंगर आहोत बाबा माझ्या, हे दिसतात बघायचं. आणि हो रस्तो बाहेर पडता मित्रांनो खोकरलमध्ये. कधी ह्या रूटने येऊक नाही तर म्हटलं आज तुमका म्हटलं दाखवूयाच. हे बा इकडे पण शेती होती. हे आमच्या भटजी काकांची शेती, यांचा भाडा असता कधीतरी आपणाक. खोकरलचे भटजी काका. हे बघा शेती कापल्या नाही त्यांनी.
में आ रुके रुके, हम तो हो गए।
त्या बाजूक रोड गेलो तो मित्रांनो मांगेली खोकरलच्या देवळाकडे. आणि आता ह्यो टर्न मारले तो तुमचो झरेबांबर. आणि हा बघा आपल्या एका सबस्क्रायबरचा घर. काय करतात? पाव खाऊचा निमंत्रण गावला, पाव खाऊचा. Thank you ओमकारची फॅमिली. आज मी कोणाकडे तरी फर्स्ट टाइम असे बाहेर पाव खाल्लं. पहिली जुन्या गावात असताना खूप जण शेजाऱ्यांकडे आम्ही फिरू पाव खावच्यासाठी, ती मजा वेगळीच होती. पण आता सध्या तसं काय नसता. आता आपल्या घरात आणि घरात तर मी आज फर्स्ट टाइम कोणाकडे तरी बाहेर पाव खाल्लं. Thank you त्यासाठी. आणि काय काय पार्सल पण दिल्यानी. पाव असत आणि थोडे चिवारीचे कॉम असं उकडलेले, ते तुमका गेल्यावरती दाखवायचं घराकडे. तर ह्या बघा मित्रांनो खोकरलचा असा ना ह्या नवीन पूल.
आणि हय असा मित्रांनो एक बगळो पळालो बेगी बेगी माका बघून. हे बघा, त्या दिवशी मोराचो सीनच भारी गावलेलो. मित्रांनो हे बघा, हय बाहेर पडतलो आपण. तो गेलो उसपाक आणि हो सरळ. आता तुम्ही बघितले असतल्यात जो उसपाक रोड गेलो आणि आता मी सरळ रोडाक लागतो आपलो झरेबांबर. तर मित्रांनो तिकडून गेलो ना जराशे रस्ते खड्डे असत, त्यामुळे थोडंसं अवॉइड केलं रस्तो तो. आणि मित्रांनो इतके निभार लागता ना, काय बोलांग ह्या नाही मार्ग ना, काय करतले फक्त टकली सांभाळू गेलंय, टोपी घालू गेलंय तर कॅस जातं टकलेचे. आणि टकलेचे कॅस गेले तर आताचा उपयोग नाही, तुमका माहिती असा. चला मित्रांनो 20 सेकंद मध्ये जाऊया घराकडे. तर मित्रांनो दुपार नंतर तुमका आता मी संध्याकाळी भेटतोय. 6:15 जाऊन गेले आणि लक्ष्मीपूजन आहे ना स्टॉपार, तर तिकडे जाऊया, बघूया कोणाचं लक्ष्मीपूजन बाकी आहे तर तुमका दाखवतात. जर मी भाडी मारूक असते मोटरसायकलने त्या स्टॉपला. आणि आता एक मित्रांनो ना रील पोस्ट केलोय, मस्त माका मजा येली शूटिंग करताना आणि एडिट करताना पण. मी तर स्वतः हसान हसान मेलोय. तुमका ह्याचा त्याचा थंबनेल दाखवतोय, नक्की जाऊन चेक करा इंस्टाग्राम वरती ऑफिशियल mi dodamarg kar वरती आणि फेसबुक वरती पण दिसतली samir sawant व्लॉग्स वरती पण. भाजी बिजी दी, भाजी बिजी दिया. टेस्टी कशी बरा नेली बा.
असं तरी ये पुढे.
ठेला
काय येतच नाही. हा तडे काढून घेत मोबाईल.
काय
हा प्रतिभाला.
राम रे इले भाऊ पाया पडा.
सायकलचो फोटो मारतो माका मोठो विचार पडलो.
तो वडापाव दिला मरे.
बघले मग आम्ही त्याच आता विचार केलो काय ते आमका मिरची पाव वडापाव काय तरी आमका व्हयाच बाबा.
सामोसे तरी काढा. हो.
हा कळलं मग काय ना काय तरी आमका व्हयाच हा, लक्षात ठेव देवाला.
काय ना मग कोल्याकडे खाताल्यात का?
होय होय होय.
ते तुझी तुझी मर्जी मग.
न्यूज चॅनलवाले इले. हा <laughs> हो हो, खूप ह्या तयारी दहा व्हिडिओ काढून. हो हो, खूप ह्या तयारी दहा व्हिडिओ काढून. हो, माझ्या गावचं व्ह्यू कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. ही समोर दिसतं ते आपली मराठी शाळा. मित्रांनो बघितले असेल ऊसपासून जो खोकराला जॉईंट झाला तो रस्तो मांगेली जाव बेडशी मस्त रूट हा. जरासं तो रस्तो खराब असल्यामुळे ते सकाळी मी त्या साईडने नेलं. तर मित्रांनो आता वाजले दुपारचे 12:30 आणि सकाळी व्हिडिओ एडिट करी होतं आणि एडिट करता करता लक्षात दिला की आउटरो घेऊकच नाही, विसरलं काल गडबडेत. नंतर भाडा पण होता शेवटचं तुम्ही बघितले असेल ST वालो टेक. त्याच्यानंतर एक भाडा पण होता त्याका लागान घराकडे गेला आणि उशिरा मग झोपलोय लवकर, त्याका लागान शेवटचं टेक घेऊन ना. तर मित्रांनो हो व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. नीरव तर आजच्या व्हिडिओमध्ये खूपच एक्सायटेड होतो, केव्हा एकदा आपली दुकानाची शूटिंग काढतो तसं झाला त्याका. तर गाड्यावरची बरीचशी दुकानं असतात त्यांचे जास्त शूट करू ना मी, जितक्या लक्ष्मीपूजन केले ना तितक्यात तुमका दाखवलं आहे. तर मित्रांनो हो व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. चॅनल जर नवीन चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ टाकते त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर मिळतली. चला तुम्हाला भेटूया पुढल्या एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. आणि संध्याकाळी अजून एक व्हिडिओसाठी जायचा असा आपणाक तिलारी साईडला, ह्या आता व्हिडिओ बघतले ना ज्यांच्याकडे मी जातोय आणि त्यांका समजलं असतला मी खंय <laughs> नेक्स्ट व्हिडिओ कुठलो असतलो तो. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया डेली ब्लॉगमध्ये. Bye bye.